अब्दुललाट येथे ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या शाखेचं उद्घाटन व बोर्ड अनावरण संपन्न. अब्दुललाट, तालुका शिरोळ येथे ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेच्या नूतन शाखा उद्घाटन व बोर्ड अनावरण कार्यक्रम संपन्न झाला आहे. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हाजी शब्बीरभाई अन्सारी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 40 वर्षापासून ही संघटना कार्यरत आहे. या संघटनेच्या माध्यमातून ओबीसी प्रवर्गातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवून त्यांना न्याय देण्याचं काम करतोय, असं प्रतिपादन तालुकाध्यक्ष युनुस हसूर यांनी केलं. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेच्या नूतन शाखा बोर्डाचं उद्घाटन पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मेहबूब बागवान यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाध्यक्ष इम्तियाज पठाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बशीर फकीर, जिल्हा उपाध्यक्ष जमाल फकीर, जिल्हा कार्याध्यक्ष मुन्नाभाई नदाफ, जिल्हा सरचिटणीस अन्सार पटेल, इचलकरंजी प्रांत अध्यक्ष दाऊद मुलानी, तालुका उपाध्यक्ष सरदार जमादार अरमान मुजावर, तालुका सरचिटणीस मिया खान मोकाशी, अजित दानवाडे, मोहसिन सय्यद, अब्दुललाट मुस्लिम सुन्नत जमातचे अध्यक्ष राजीखान शेख, माजी उपसरपंच अब्बास नदाफ, रफिक मुल्ला, फारुख मुल्ला, शहबाज हसुरे, जाबीद इनामदार, शहराध्यक्ष सजाद सनदी, शहर उपाध्यक्ष रहीम नांदणीकर, त्याचबरोबर संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.